यंदा चैत्र नवरात्र तीस मार्चला सुरू होणार आहे. या चैत्र नवरात्रीला या तीन राशींच्या लोकांना भरपूर धनसंपदा, पैसा आणि बरंच काही मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया ह्या तीन राशी कोणत्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शनिदेव मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अशात चैत्र नवरात्रीचा सण काही राशींच्या लोकांसाठी अत्यंत शुभ आणि फलदायी ठरू शकतो. या राशींच्या लोकांवर चैत्र नवरात्रीदरम्यान विशेष कृपा होऊ शकते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी चैत्र नवरात्रीची सुरुवात तीस मार्चपासून होत आहे. यंदा चैत्र नवरात्रीची सुरुवात रविवारपासून होत आहे. यामुळे देवीचे वाहन हत्ती आहे. चैत्र नवरात्रीच्या एक दिवसापूर्वी हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. चैत्र नवरात्रीदरम्यान माता दुर्गाची नऊ रूपांची पूजा अर्चना केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शनिदेव मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अशात चैत्र नवरात्रीचा सण काही राशींच्या लोकांसाठी अत्यंत शुभ आणि फलदायक ठरू शकतो. या राशींच्या लोकांवर चैत्र नवरात्रीदरम्यान विशेष कृपा होऊ शकते. तर चला जाणून घेऊया राशीचक्रातील कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. तर मंडळी, पहिली राशीचक्रातील भाग्यवान राशी आहे कर्क राशी. होय, तुमची जर कर्क राशी आहे तर तुम्हाला अतिशय जबरदस्त फायदा होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या लोकांसाठी नवरात्री आणि त्यानंतरचा काळ अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. या दरम्यान नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकतात. करिअरमध्ये जबरदस्त फायदा मिळू शकतो. मानसिक अडचणीपासून सुटका मिळू शकते. दाम्पत्य जीवनात उत्तम राहील. कुटुंबातील सदस्यांबरोबर चांगले संबंध निर्माण होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना आनंदाची बातमी मिळू शकेल. व्यवसायादरम्यान जबरदस्त फायदा होऊ शकतो. तर मंडळी, ही होती पहिली रास. आता आपण बघूया राशीचक्रातील दुसरी रास कोण आहे.
तर कन्या रास. हो मंडळी, तुमची जर कन्या रास असेल तर तुम्ही अतिशय भाग्यवान आहात. चैत्र नवरात्री कन्या राशींच्या लोकांसाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दरम्यान कन्या राशींच्या लोकांना शुभ परिणाम दिसून येईल. या लोकांच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. सामाजिक कार्यामध्ये मन लागेल. माता दुर्गेच्या कृपेने या दरम्यान या लोकांचे बिघडलेले काम पूर्णत्वाला जाईल. नोकरी करणाऱ्या लोकांची आर्थिक स्थिती ही पूर्वीपेक्षा अतिशय चांगली होईल. नातेवाईक प्रियजनांकडून प्रेम आणि आशीर्वाद लाभेल. कार्यक्षेत्रात नवीन जबाबदारी मिळू शकते. भौतिक सुखामध्ये वृद्धी होऊ शकते. तर मंडळी, ही होती दुसरी भाग्यवान रास. आता आपण तिसरी भाग्यवान आणि शेवटची रास. तर मंडळी, तिसरी रास आहे मकर रास. हो, मकर राशींच्या लोकांसाठी चैत्र नवरात्री खूप खास असणार आहे. या दरम्यान करिअरशी संबंधित अडचणी दूर होईल. नोकरीतील सदस्यांना आर्थिक मदत मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना या दरम्यान जबरदस्त लाभ मिळू शकतो. व्यवसायात आर्थिक प्रगती मिळू शकते. कुटुंबामध्ये आईवडिलांचा आशीर्वाद प्राप्त होईल. जोडीदाराचे सहकार्य लाभेल. मनासारख्या गोष्टी घडायला सुरुवात होईल. जोडीदाराकडून शुभवार्ता सुद्धा मिळू शकते. देवीच्या कृपेने मनाप्रमाणे नोकरी मिळू शकते. धार्मिक कार्यक्रमात भाग घेऊ शकता. मिळालेल्या नोकरीमध्ये बढतीसुद्धा मिळू शकते. मकर राशींच्या लोकांना चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची उपासना अत्यंत फायदेशीर ठरू शकते. मकर राशींच्या लोकांची साडेसाती आता संपतच आलेली आहे.
या कारणाने मकर राशींच्या लोकांनी कुलदेवीची, मा दुर्गेची सेवा केली तर प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. पैसा, संपत्ती, वडिलोपार्जित ज्या गोष्टी आहे त्या मिळण्यास मदत होईल. तर मंडळी, या होत्या त्या तीन महत्त्वाच्या राशी. पण तुमचे कर्म आणि तुमची कुळदेवीवर श्रद्धा असेल आणि तुमचे कर्म चांगले असतील तर सगळ्यांना प्रत्येक दिवस हा चांगलाच जाणार आहे. कुलदेवीची उपासना करण्यासाठी चैत्र नवरात्र हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र ह्या दोन नवरात्र अतिशय महत्त्वाच्या असतात आपल्या कुलदेवीची उपासना करण्यासाठी, कुलदेवीची सेवा, आराधना, मंत्र साधना करण्यासाठी. तर मंडळी, ह्या तीन राशीपैकी तुमची कुठलीही राशी नसेल तर वाईट वाटून घेऊ नका, कारण योग्य वेळ आल्यावर प्रत्येकाला आपापल्या कर्मानुसार फळ मिळत असतं. तर मंडळी, वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर म्हणजेच घंटीवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच सुंदर आणि राशी भविष्याचे विविध व्हिडिओज बघायला मिळतील. धन्यवाद.